नमस्कार बंधू भगिनींनो, Aviratraje Biradar या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आता मराठवाड्यामध्ये सतरा सप्टेंबरला ध्वजारोहण का केलं जातं? कारण महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर स्वातंत्र्य दिन सव्वीस जानेवारी आणि एक मे, परंतु मराठवाड्यामध्ये मात्र सतरा सप्टेंबरला सुद्धा ध्वजारोहण केलं जातं. याचं काय कारण आहे? तर मराठवाडा हे एक प्रांत आहे आणि मराठवाडा प्रांत हा भारत स्वतंत्र होण्याच्या पूर्वी हैदराबाद संस्थानला जोडला होता. हैदराबाद सारखे अनेक संस्थान आपल्या देशामध्ये होते. भारत स्वतंत्र झाल्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल हे स्वतंत्र भारताचे पहिले होम मिनिस्टर, पहिले गृहमंत्री बनले आणि तिथे चर्चा सुरू झाल्या आणि त्या ठिकाणी काही तरतुदी केल्या की भारतात जेवढे काही संस्थान आहेत ते संस्थान स्वतंत्र भारतामध्ये विलीन करण्यात यावेत म्हणून सर्व संस्थानिकांची बैठक घेतली आणि सगळ्यांना सरदार वल्लभभाईंनी सांगितलं की मी एक तासाचा टाइम देतो, एक तासामध्ये मी बाहेर जाऊन येतो, तोपर्यंत तुम्ही ह्या संस्थाने भारतामध्ये विलीन करण्यासाठी सह्या करण्यात याव्या. तर जवळपास सर्वच्या सर्व संस्थानांच्या सह्या झाल्यात, गणती होत्या, परंतु तीन राजे मात्र अडून बसले होते. तीन संस्थानिकांच्या राजांनी त्या ठिकाणी सह्या केल्या नव्हत्या की त्यांना स्वतंत्र भारतामध्ये विलीन व्हायचं नाही असा त्यांनी निर्धार केला होता. आता हे तीन संस्थानं कोणते म्हणाल तर हे तीन संस्थान आहेत, एक हैदराबाद संस्थान, दुसरं जुनागड संस्थान आणि तिसरं काश्मीर. ह्या तीनही राजे अडून बसले की आम्हाला स्वतंत्र भारतामध्ये सामील व्हायचं नाही. त्यापैकी काश्मीरचा एक आणि जुनागडचा आणि हैदराबादचा. आता हैदराबाद संस्थान आणि जुनागडचे संस्थानचे जे राजे होते ते दुनियामध्ये सर्वोच्च स्थानावर म्हणायला हरकत नाही, इतके श्रीमंत राजे होते. आणि हे श्रीमंत राजे यांची अफाट संपत्ती होती. आणि मग संस्थान जे हैदराबाद संस्थान आहे त्या राजाचं असं म्हणणं होतं निजामाचं की त्याला तर स्वतंत्र देशच पाहिजे होता असं म्हणायचं ते. म्हणजे हैदराबाद संस्थान हे स्वतंत्र भारतामध्ये विलीन न करता त्याचा त्याला स्वतंत्र देश पाहिजे होता, स्वतंत्र राष्ट्र त्याला घोषित करायचं होतं. कारण की त्याची स्वतंत्र चलन व्यवस्था होती, स्वतंत्र सैन्य फौज होती आणि स्वतंत्र त्याची म्हणजे प्रांत नुसार त्याच्या संस्थानानुसार त्याची भाषा, स्वतंत्र राज्यकारभार, सगळं काही प्रशासन त्याचं स्वतंत्र होतं. आणि त्याच्यामुळे त्याला असं वाटायचं निजामाला की माझं मी स्वतंत्र राष्ट्र घोषित करून स्वतंत्र राष्ट्राचा कारभार पाहू शकतो असं त्यानं निर्धार केला होता. आणि त्यातही इंग्रजाने हैदराबादच्या संस्थांच्या राजाला जरा जास्त मसाला भरवून दिलता, कान फुकले होते की स्वतंत्र भारतामध्ये तू विलीन होऊ नको, तुझं स्वतंत्र राष्ट्र घोषित करता येतं. आणि याच्याही पलीकडे ब्रिटिशांची काही चाल होती की एकदा का याला अडून बसवलं की दुसऱ्या याच्या कानामध्ये काहीतरी भरवता येतं आणि ते म्हणजे पाकिस्तानमध्ये विलीन होण्याचा त्याला काहीतरी भरवता येतं का, असाही प्लॅन ब्रिटिशांचा होता. या दोन्ही तिन्ही राजांना ब्रिटिशांनी जरा जास्त कानफुकी केली होती आणि म्हणून हे जास्तच अडून बसले होते. आणि मग मात्र एकीकडे भारत स्वतंत्र झालेला होता, भारताचा तिरंगा फडकत होता, परंतु मराठवाडा प्रांत आता देशाच्या मधोमध असणारा हैदराबाद संस्थान, परंतु ह्या मराठवाड्यामध्ये तिरंगा फडकवता येत नव्हता. ही शोकांतिका होती. देश स्वतंत्र होऊन सुद्धा इथे तिरंगा फडकवता येत नव्हता. त्या निजामाचं राज्य अजून त्याची राजवट हटलेली नव्हती आणि त्या निजामाच्या गुलामीतच आपला मराठवाडा प्रांत अटकलेला होता. म अतिशय अवस्था आपली, कारण भारत देश सगळीकडे स्वतंत्र आहे आणि आपण मध्येच कुठेतरी गुलामीमध्ये, काय अवस्था असेल आपल्या प्रांताची. आणि केवळ मराठवाडा प्रांतच हैदराबाद संस्थानला नव्हता, तर कर्नाटकाचा काही भाग आणि तेलंगणाचा काही भाग आणि आपला मराठवाडा प्रांत असा एक मोठा प्रांत हैदराबाद संस्थानचा होता. आता एक प्रश्न असा निर्माण झाला की आता ह्या तीन संस्थानांचं काय करायचं, कारण हे हैदराबाद संस्थान तर मधोमध आहे, स्वतंत्र भारताचे म्हणजे एअर स्पेस मधून मधून सुद्धा विमान सुद्धा हा पुढे जाऊ देणार नाही निजामचा राजा, कारण जुलमी होता ना. आणि मग काय करायचं म्हणून पुन्हा एकदा आपल्या गृहमंत्री सरदार वल्लभभाईंनी पुन्हा एकदा बैठका घेतल्या काही आणि ह्या तीनही संस्थानिकांशी चर्चा त्यांच्याशी बोलणी केली, त्यांना निरोप दिले, त्यांना सांगितलं की तुम्ही स्वतंत्र भारतामध्ये विलीन व्हा, परंतु हे होत नव्हते. मग जुनागडचा जो राजा होता त्याला त्या ठिकाणी थोडेसे धमक्या दिल्या आणि थोडी अल्प प्रमाणात तिथे कारवाई वगैरे केली आणि काही चर्चा वगैरे केली, तर त्याने जुनागड संस्थान हे विलीन केलं स्वतंत्र भारतामध्ये. आता राहिले दोन संस्थान, एक हैदराबाद आणि एक काश्मीर. मग काश्मीरचा प्रश्न अजूनही सुटलेला नाही, तो तसाच आहे. राजा हरिसिंग तिथला राजा होता, तिथे कारवाई करण्यात आली, पाकिस्ताननी तिथं हमला केला, मग भारताकडूनही मदत करण्यात आली, बरचसं झालं. हरिसिंगने तिथं सही सुद्धा केली होती भारतात विलीन होण्यासाठी, परंतु तो प्रश्न सुटतच नव्हता. आणि म्हणून स्वतंत्र भारताच्या प्रधानमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना त्यांच्यासमोर काही आव्हानं होती आणि म्हणून आजही तो प्रश्न सुटलेला नाही. परंतु आता आपला मेन प्रश्न राहिला होता हैदराबाद संस्थानचा, जो आपण त्या संस्थांमध्ये गुलामीमध्ये अटकलेलो होतो, म्हणजे आपले पूर्वज होते, आपल्या घरातले पूर्वज होते निजामांच्या गुलामीमध्ये अटकलेला, आपला प्रांत होता पूर्ण मराठवाडा प्रांत. मग ह्या संस्थानिकाच्या राजाशी निजामाशी बोलणी केली तरी हा तयारच नव्हता. एक तर याचा एवढा घमेंड होता की मला स्वतंत्र राष्ट्र पाहिजे आहे, भारत स्वतंत्र भारतामध्ये विलीन व्हायचं नाही म्हणजे नाही, इतका अडून बसलेला होता. परंतु आता काही केल्या होत नाही. मग आपल्या मराठवाड्यामध्ये आणि ह्या हैदराबाद संस्थानाला मुक्त करण्यासाठी, पूर्णपणे त्या निजामाच्या गुलामीतून मुक्त करण्यासाठी एक चळवळ उभी राहिली आणि स्वामी रामानंद तीर्थ हे त्या चळवळीचे नेतृत्व करायचे. त्यांच्या नेतृत्वासोबत अनेक लोक जोडले, आशाताई वाघमारे महिलाही खूप पुढे होत्या, गोविंदबाई सराफ, अनेक लोक जोडले त्या चळवळीमध्ये आणि स्वतंत्र सैनिक गावागावातून उतरले त्या चळवळीमध्ये आणि मोठी चळवळ उभी केली. तरी सुद्धा निजामावर त्याचा फारसा परिणाम होत नव्हता.
त्यात पुन्हा कासिम रजवी रिजवी नावाचा एक रजाकार आला आणि त्या रझाकाराने गावोगाव रझाकार पाठवले. म्हणून आपले लहानपणीच्या लहानपणी आता आपले जे आजी आजोबा आहेत त्यांनी हे रझाकार डोळ्यांनी पाहिलेले आहेत. ते सांगतात की गावागावामध्ये रझाकार आले होते, ते जाळपोळ करायचे, अन्याय अत्याचार करायचे, खूप जुलमी होते ते. आपल्याला सांगतात की ते म्हणतात की आम्ही रझाकाराच्या, काही जण म्हणतात की मी रझाकाराच्या काळात जन्मलो आहे म्हणून आमचे आई वडील सांगायचे रझाकार आले होते. काहींनी रझाकारी डोळ्यांनी पाहिलेले आहे. काही बरेच जण म्हणजे असे सात आठ वर्षाचे, दहा बारा वर्षाचे सुद्धा होते त्यांनी ज्यांनी रझाकार पाहिलेले आहेत. तर हा रझाकार कोण होता? तर हा निजामांना मदत करणारा किंवा निजामाने एक अशी फौज पाठवलेली होती आणि ते रझाकार असे होते की ही जे आपले गोविंदभाई सराफ, स्वामी रामानंद तीर्थ, आशाताई वाघमारे यांच्या नेतृत्वामध्ये ज्या काही चळवळी चालू होत्या, याने एक जुलमी चळवळीचं कार्य चालू केलं.
अ, या
आणि एकीकडे आपली स्वामी रामानंद तीर्थांची चळवळ की आपल्या मराठवाड्यातील, आपल्या हैदराबाद संस्थानातील जनतेला आपल्याला या निजामाच्या गुलामीतून मुक्त करायचं आहे, एकीकडे हे होतं चालू आणि याने मात्र जुलमी चळवळ चालू केली या रझाकाराने आणि गावाच्या गावामध्ये यांनी अन्याय अत्याचार करायला सुरुवात केली आणि प्रचंड नुकसान करायचे. अनेक गावं, आता आमच्या गावाच्या आजूबाजूला सुद्धा बरेचसे गावं आहेत, त्या गावाच्या गावं पेटवून दिले होते त्या रझाकारांनी. आणि आपल्याला एक माहिती असेल की आपल्या गावामध्ये प्रत्येक गावामध्ये एक एक स्वतंत्र सैनिक आहेत की जे ह्याच चळवळीमध्ये लढलेले आहेत. हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये त्यांचं नाव प्रामुख्याने घेतलं जातं, ते स्वतंत्र सैनिक आहेत. आजही आपल्याला गावोगाव स्वतंत्र सैनिक पाहायला मिळतात. आता खूप थकलेले आहेत ते वयामानाने, कारण ते तेव्हा खूप तरुण होते त्या काळामध्ये जे लढले होते हैदराबाद मुक्ती संग्रामासाठी. अशा प्रकारे ही चळवळ उभी राहिली हैदराबाद मुक्ती संग्रामासाठी. पण तरी सुद्धा निजाम नमत नव्हता. खूप आपल्याला सहकार्य लाभलं ह्या चळवळीचं. मग सरदार वल्लभभाई पटेल पुन्हा लक्ष घालून उतरले यामध्ये आणि सरदार वल्लभभाई पटेलांनी खडसावून सांगितलं निजामाला की आता तुम्हाला काही दिवसांचा अवधी आहे, एवढ्या वेळामध्ये तुम्ही स्वतंत्र भारतामध्ये हे संस्थान विलीन केलं तर ठीक, नाहीतर हातामध्ये काही बांगड्या नाहीत आमच्या आणि आमच्या सैनिकांच्या, आम्हीही चांगल्या प्रकारे लढू. त्याला फारसं काही वाटत नव्हतं. आणि मग सरदार वल्लभभाई पटेलांनी पोलीस कारवाई करायला सुरुवात केली आणि त्यालाच ऑपरेशन पोलो असं म्हटलं जातं. ऑपरेशन पोलो हे त्या काळचंच आहे, हैदराबाद मुक्ती संग्राम मधलंच आहे ते. तर त्या ठिकाणी ऑपरेशन पोलो सुरू केलं, पोलीस कारवाया सुरू केल्या.
सोलापूर मार्गाने काही पोलीस कारवाया सुरू केल्या. एका एका काही काही तासांमध्ये नळदुर्ग असेल, त्यानंतर परभणी वगैरे हे तात्काळ ताब्यात घ्यायचा घेतले आपल्या पोलीस कारवाई करून आपल्या सैनिकांनी, पोलीस सैनिकांनी त्या ठिकाणी तात्काळ कारवाया सुरू केल्या आणि सळो का पळो करून सोडलं निजामाच्या सैनिकाला. मग निजामांचा सैनिक हा शरण आला. अगदी दोन तीन दिवसामध्येच तो शरण आला आणि शरण आल्याबरोबर सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला पुन्हा आपल्या मराठवाड्यामध्ये तिरंगा फडकवला आणि तोच मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. त्या निजामाच्या हैदराबाद संस्थानाच्या गुलामीतून मुक्त झाला आपला मराठवाडा. आणि मग त्या हैदराबाद संस्थानचे, कारण सरदार वल्लभभाई पटेलांचं नेतृत्व म्हणजे बघण्यासारखं नेतृत्व आहे. एक अशी निर्णय क्षमता, पॉवरफुल निर्णय क्षमता आहे त्यांची. आणि ती निर्णय क्षमता अशी की ह्या राजाला पुन्हा स्वप्नातही कधी लक्षात राहू नये की आपण या संस्थानाचा राजा होतो. त्या संस्थानांचे तीन तुकडे केले सरदार वल्लभभाईंनी आणि एक तुकडा कर्नाटकाला दिला, एक तुकडा तेलंगणाला आणि एक संयुक्त महाराष्ट्रामध्ये जोडला, तो आपला मराठवाडा प्रांत. आणि तो राजा तिथून पळून गेला. त्याचा सेनापती शरण आला म्हणल्यावर सगळी ताकदच कमी झाली, सगळी पावरच गेली त्या निजामाची. सेनापतीने गुडघे टेकवले आणि शरण आला. तर आपल्या पोलिसांसमोर जर शरण आला तर आपल्या स्वतंत्र भारताच्या पोलिसांसमोर निजामाचा सेनापती शरण आला गुडघे टेकवून, आता उरलं काय? म्हणून पळून जावं लागलं निजामाला. तो प्रांत सोडून, हैदराबाद संस्थान सोडून पळून गेला आणि इकडे मात्र आता तिरंगा फडकवण्यात आला हैदराबाद संस्थांवरती. आणि तेव्हापासून आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा करतो. आपल्यावरती खूप उपकार आहेत स्वामी रामानंद तीर्थांचे, ज्यांनी गावागावामध्ये जाऊन चळवळ उभी केली. गोविंदभाई सराफ, आशाताई वाघमारे, अनेक यांच्यासोबत अनेक क्रांतिकारक आणखी जोडलेले होते आणि त्या सगळ्यांच्या सोबत जोडलेले होते गावागावातले स्वातंत्र्य सैनिक. गावागावातून महिलांनी सुद्धा योगदान दिलं, या चळवळीमध्ये उतरले आणि ही चळवळ यशस्वी केली. आणि यशस्वी करण्यासाठी आणि आपल्या मराठवाड्यामध्ये तिरंगा फडकवण्यासाठी ह्या सर्व क्रांतिकारांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांना खरंच त्यांच्या चरणी शतशः विनम्र अभिवादन आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या चरणी सुद्धा विनम्र अभिवादन. यां सरदार वल्लभभाईंचं सुद्धा खूप मोठं योगदान आहे मराठवाड्यामध्ये तिरंगा फडकवण्यासाठी. नाहीतर आज स्वतंत्र भारताच्या मधोमध एकतर दुसरं राष्ट्र असतं, नाहीतर मग ब्रिटिशांनी जास्तच कान फुकले असते त्या राजाचे, निजामाचे, तर तो पाकिस्तानला जोडलेला भाग असता आपला मराठवाडा प्रांत, कर्नाटकातला काही भाग आणि तेलंगणातला काहीतरी आगळं वेगळं असतं. म्हणून खूप नशीबवान ठरला आपला प्रांत की सरदार वल्लभभाई पटेल आणि एकीकडे स्वामी रामानंद तीर्थ यांची चळवळ, ह्या दोघांच्या चळवळीतून मराठवाडा प्रांत यशस्वीरित्या स्वतंत्र भारतामध्ये, संयुक्त महाराष्ट्रामध्ये विलीन करता आला आणि हे यश मराठवाड्याच्या जनतेला मिळालं. आणि म्हणून खूप खूप सगळ्यांवरती उपकार आहेत ह्या क्रांतिकारांचे. ह्या क्रांतिकारांना पुनश्च एकदा खूप खूप विनम्र अभिवादन. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.